मी तुमच्या जिल्ह्यातले राजकारणातले अनेक प्रश्न विचारले, पण एक प्रश्न माझ्याकडून राहिला, तो म्हणजे तुमच्या जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रातच जे काही आंदोलन, मराठा आंदोलन गेल्या काही दिवसात सुरू आहे, तुम्ही अर्थातच ॲक्टिव्ह आहात, त्यांना पाठिंबा वेळोवेळी दिला आहे, भेटूनही आला आहे, पण या आंदोलन आता परत नव्याने सुरू होत आहे, याकडे तुम्ही कसं बघताय? खूप दिवसापासून हे सुरू आहे आणि अजूनही जे हवं ते मिळालेलं नाही आहे.
बघा, लोकांची भावना आहे. आजकाल प्रत्येकाला वाटतं की मला काही ना काहीतरी या ठिकाणी मिळालं पाहिजे. आता बेकारीच एवढी वाढली की लोकांना असं वाटतं की हे आपल्याला जर मिळालं आरक्षण तर त्यातून फायदा आपल्या मुलाबाळांचा होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की ही लढाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजाकडून लढल्या गेली. काही प्रमाणामध्ये यश आलं, काही प्रमाणामध्ये अपयश आलं, परंतु लोकशाहीमध्ये या सर्व गोष्टी घडत असतात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे या सर्व गोष्टी मांडण्याचा, हक्काच्यासाठी लढण्याचा. त्या हक्काने, त्या आधाराने ते हे सर्व लढलेले आहेत.
आता हे आंदोलन जेव्हा जेव्हा होतं त्यांना फक्त तुमचेच मंत्री म्हणजे तुमच्याच पक्षातले मंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून येतात, म्हणजे एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री असायचे तेव्हा ते शिष्टमंडळ पाठवायचे. मनोज जरांगे सातत्याने फडणवीसांना अर्वाच्य बोलतात, पण तुमचे मंत्री जाऊन भेटतात, समज काढतात. तर भाजपच्या नेत्यांकडून कुठेतरी हे बोललं जाऊ लागलंय किंवा याआधी बोललं गेलंय की कुठेतरी जे फडणवीसांना शिव्या देत आहेत त्यांना तुमच्याकडून बळ मिळतंय, म्हणजे तुमच्या पक्षाकडून.
हां. नाही नाही, हे सर्व चुकीचं आहे. आणि अशा पद्धतीनं कोणी कोणाच्या विरोधामध्ये असं कोणी जाऊन सांगण्याना एवढा तकलादू तो जरांगे साहेबसुद्धा नाहीत. कोणाचं ऐकून कोणाबद्दल हे करतील. आणि माननीय शिंदे साहेबांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं खूप चांगलं संबंध आहे दोघांचे, त्यामुळे एकमेकाच्या विरोधात कारस्थान करायचं काही कारणच नाही. मला नाही वाटत असं कुठं काही होतं.
आता हे नव्याने जे काही आंदोलन सुरू होत आहे त्याच्याकडे तुमचा दृष्टिकोन कसा आहे पाहण्याचा? कारण यावेळी फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने हँडल करणं गरजेचं आहे, किंवा यांना खरंच मुंबईपर्यंत जाणं म्हणजे मानसिक त्रास येतो खूप मोठा, तर तो खरंच होऊ देणं आवश्यक आहे का?
तर मुळात तुम्ही समजा ना, एकनाथ शिंदे साहेब असतानाच आंदोलन झालं नाही.
हो,
एकनाथ शिंदे साहेब असताना नाही झालं का आंदोलन?
वाशीपर्यंत गेले होते.
हां, ते एकनाथ शिंदे साहेब असताना. त्यामुळं आता योगायोगाने म्हणा, देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, कोणी जरी असतं तरी हे आंदोलन पुन्हा त्यांनी त्यांना न्याय मिळाला नाही तर ते आंदोलन त्यांनी केलंच असतं.